दिन दिन अशी ओवाळी. गाई म्हशी कुणाच्या? लक्ष्मणाच्या. लक्ष्मण कुणाचा? आई बापाचा. आई बाप कुणाचे? लक्ष्मणाचे. दे माई खोबऱ्याची वाटी, नाहीतर घालील तुझ्या वाघाच्या पाठीत काठी. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये वसुबारस हा सण सतरा ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस असून त्यात संध्याकाळी गाय आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. या दिवशी तेलातुपातील पदार्थ खाल्ले जात नाही, तर गव्हापासून बनवलेले पदार्थ आवर्जून केले जातात. तर याचबद्दलची आणि त्याचप्रमाणे वसुबारसची सोपी पद्धत, पूजा कशी मांडावी याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन देखील प्रेस करा. हा सण दिवाळीच्या पाच दिवसांचा उत्साहात सुरू होतो. हिंदू संस्कृतीत गायीला आई समान दर्जा दिले जाते. गाई आणि तिच्या वासराची पूजा करून कृतज्ञता व्यक्तही केली जाते. वसु म्हणजे संपत्ती आणि बारस म्हणजे बारावा दिवस. हा दिवस धन आणि संपत्ती प्राप्त होण्यासाठी साजरा केला जातो. तर आपल्याला वसुबारसची पूजा खूप सोप्या पद्धतीने कशी करावी ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. या दिवशी गाय आणि तिची वासरू यांच्यासाठी गव्हापासून बनवलेले पदार्थ जसे की उडदाचे वडे, भात, अनेक पदार्थ, काही ठिकाणी गवार आणि भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तर येथे हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. तेल, पंती, हळदी कुंकू, घंटी, फुले, विडा, तांदूळ, गाई वासरूची मूर्ती, गणपती आणि साखरेचा नैवेद्य किंवा तुम्ही बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगेचा देखील नैवेद्य घेऊ शकता, जशी तुमच्याकडे पद्धत आहे त्याप्रमाणे. तर येथे चौरंग किंवा पाट घेऊन त्यासमोर रांगोळी रांगोळी काढून नवीन वस्त्र आपल्याला पाटावर अंथरायचं आहे. आणि सर्वात अगोदर आपण कोणतेही शुभ कार्य असो, कोणतेही कार्य असो, अग्नीच्या साक्षीने सुरुवात करत असतो. तर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. खाली अक्षदा ठेवून त्यावर मी येथे हळदी कुंकू टाकून घेणार आहे आणि दिवा हा मी प्रज्वलित करणार आहे. तर हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर मनोभावे आपल्याला दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला दिव्याला हा मनोभावे नमस्कार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक विडा आहे, तर तो विडा आपल्याला तयार करायचा आहे. तर त्या विड्यासाठी दोन नागिनीचे पानं घ्यायचे आहे. खाली तांदूळ ठेवून त्या तो विडा आपल्याला त्या तांदळावर आहे तो तो ठेवायचा आहे. नागिनीचे पानं घेतल्यानंतर सुपारी, हळकुंड किंवा खारीक, तुम्ही खोबरं, एक रुपयाचं नाणं असे चार किंवा पाच तुम्ही जे काही त्यावर ठेवणार आहात तर ते आपल्याला साहित्य घ्यायचं आहे. तर येथे मी एक रुपयाचं नाणं, बदाम घेतलेला आहे, सुपारी घेतलेली आहे आणि हळकुंड किंवा तुम्ही खारीक खोबरं देखील घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे सर्व साहित्य मी येथे विड्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गणपतीची देखील स्थापना करून घ्यायची आहे. कोणतंही शुभ कार्य असो, कोणताही आपलं एखादी पूजा असो, सर्वात अगोदर गणपती बाप्पांना निमंत्रण दिले जाते. तर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा वगैरे करून घ्यायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणून गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तुम्ही अगोदरच गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेऊ शकता, मी देखील करून घेतलेला आहे. तर येथे खाली तांदूळ ठेवून मी त्यावर गायवासरूची मूर्ती आहे तर ती ठेवणार आहे. त्यावर मी तांदळावर हळदी कुंकू अक्षदा टाकून घेणार आहे आणि मग त्यावरती मी ही गायवासरूची मूर्ती आहे तर ती मी ठेवणार आहे. तुमच्याकडे अशी गायवासरूची मूर्ती असली किंवा आपल्या देवघरातली मूर्ती असली तरी चालेल. जी तुमच्याकडे मूर्ती आहे ती तुम्ही ठेवायची आहे. तर अशा प्रकारे येथे मी एक तांब्याचं पाणी देखील ठेवलेलं आहे छोटासा देवघरातील तांब्यामध्ये. येथे मी खाली तांदूळ ठेवून हळदी कुंकू वाहून येथे मी घंटीची देखील आपल्या देवघरातील घंटा असते त्याची पूजा मी करून घेणार आहे. आणि इथे मी घंटाला देखील हळदी कुंकू खाली तांदूळ अर्पण करून घंटा ठेवलेली आहे. आणि आता मी सगळीकडे फूल अर्पण करून घेणार आहे. तर आपल्याला दिव्याला, घंटीला, आपल्याला गाय वासरूच्या मूर्तीला सगळीकडे फूल आहे तर ते अर्पण करून घ्यायचे आहे. तर वसुबारसचा पहिला दिवस म्हणजे दिवाळीची सुरुवात होत असते. तर या दिवशी सर्वात पहिल्या दिवशी आपण वसुबारसपासून दिवाळीचा पाच दिवसांचा उत्सव आहे तर ते सुरू करत असतो. तर आपल्याला अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने वसुबारसची पूजा जी आहे तर ती करायची आहे. तर आपल्याला जी मूर्ती आहे तर ती गाय वासरूच्या मूर्तीचीच आपल्याला पूजा करायची आहे, कारण की आपण याची पूजा केल्याने घरात साक्षात लक्ष्मा लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे आपल्याला गाय वासरूच्या मूर्तीची ही पूजा करून घ्यायची आहे. तर येथे खाली मी मंडल काढून प्रसादासाठी साखर घेतलेली आहे. तुमच्याकडे जी पद्धत आहे तो तुम्ही प्रसाद ठेवला तरी चालेल. तर इथे काही ठिकाणी बघा बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगेचा मान असतो, तर तुमच्याकडे जसा नैवेद्य असेल तो नैवेद्य तुम्ही ठेवायचा. इथे मी साखर साखरेचा नैवेद्य हा गाय वासरूच्या मूर्तीला ठेवलेला आहे. अशा प्रकारे विधिवत ही साध्या सोप्या पद्धतीने आपल्या गाय वासरूच्या मूर्तीची पूजा करून घ्यायची आहे. तर या दिवसापासून दीपावली म्हणजे आपली दिवाळी सुरू होते. तर इथे मी दोन दिवे जे आहे तर ते मी प्रज्वलित करून घेणार आहे, कारण की दिवाळीचा पहिला हा वसुबारसचा दिवस असतो. तर पहिला दिवस असल्यामुळे आपल्या अंगणामध्ये दोन दिवे, तुळशीपाशी एखादा दिवा आणि आपण जी वसुबारसची पूजा करणार आहोत तिथे दोन देखील पणत्या आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहे. सतरा ऑक्टोबर रोजी वसुबारस हा सण साजरा केला जाणार आहे. वसुबारस या सणाला गायीची पूजा केली जाते. गायीला उडदाचे वडे, भात, गोडधोडाचे पदार्थ खाऊ घातले जातात. हा दिवाळीचा पहिला दिवस मानला जातो. या सणाला नंदीव्रत असे देखील म्हटले जाते. ज्यांच्या ठिकाणी किंवा रानावनामध्ये प्रत्येकाकडे गायी असते तर या दिवशी गायीची पूजा जी आहे तर ती केली जाते. तर बऱ्याच ठिकाणी ज्यांच्या घरी गाय आहे तिथे हा सण देखील वसुबारसचा सण म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस आहे तो तो साजरा केला जातो. वसुबारसपासून चार दिवस आपल्याकडे दिवाळी ही असते. पहिली वसुबारस, मग धनतेरस, मग नरक चतुर्दशी आणि पाडवा आणि भाऊबीज असते. तर असे चार दिवस आपल्याकडे दिवाळी ही साजरा केली जाते. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही कुठं न जाता घरी वसुबारसची पूजा आहे, गाईची जी पूजा आहे तर ती घरी करू शकता. तर सण हा सुरू होतो तो म्हणजे वसुबारसपासून. धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या दिवशी गाई म्हशींच्या ओवाळणीची प्रथा आहे, कारण त्या लक्ष्मणाचे प्रतीक मानले जाते. तर गाई म्हैस या लक्ष्मणाची म्हणजे संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहे, म्हणून त्या लक्ष्मणाचा आहेस असे म्हणतात. हा एक आहे तर दिवाळीतील सणाचा पारंपरिक भाग आहे. ही लहान मुलांना परंपरेत माहिती देण्यासाठी हा सण आहे तर तो साजरा केला जातो. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपण वसुबारसची पूजा जी आहे तर ती घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने करायची आहे. तुमच्याकडे गाई किंवा तुमच्याकडे गोठा असेल तर तुमच्या प्रत्येक गोठ्यातील गायीची तुम्ही वसुबारसच्या दिवशी ही पूजा करायची आहे, कारण की ही शेतकऱ्याची लक्ष्मी असते. त्यामुळे प्रत्येक जण वसुबारसला त्यांच्या गोठ्यातील गायीची पूजाही करत असतात. तुम्ही जर करत नसाल तर नक्की तुम्ही वसुबारसला आपल्या गोठ्यातील गायीची पूजाही करायची आहे. तर अशा खूप साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी वसुबारस पूजा कशी करावी, मांडणी कशी करावी, प्रत्यक्ष व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.